साक्ष किचन सिंक व त्याला अटॅच असलेल्या पाईपाची. अचानक भांडी धुत असताना त्या पाईपामध्ये पाणी इतकं ओव्हरफ्लो झालं की ते बाहेर पडू लागलं. असंही नव्हतं की पाईप डॅमेज झाला आहे किंवा खराब झाला आहे म्हणून ते पाणी बाहेर पडतं आहे किंवा त्याच्यामध्ये इतका सारा कचरा अडकला आहे. पहिल्यांदा पाणी आलं, किचनमधलं पाणी मी साफ केलं, त्याचबरोबर जो पाईप होता त्यालाही धुतला आणि परत लावलाही. त्याच्यानंतर परत पाणी सोडलं, पुन्हा त्या पाईपामधून पाणी यायला लागलं. जो खालचा भाग असतो ना, जो ड्रेनेज लाईनला जोडलेला असतो, ते ड्रेनेजमध्ये न जाता किचनमध्ये येत होतं. मग पुन्हा त्याला साफ केलं. असं कमीत कमी 4 वेळा ही गोष्ट झाली. ते पाणी येत राहिलं, मी पुसत राहिले, पाणी येत राहिलं, मी पुसत राहिले. हे काम झाल्यानंतर अचानक आब्रादासी खाबासी खो रोबो जोखोबो, अचानक मला समजलं हे तर वेस्ट ऑफ टाईम आहे. ऑलरेडी मी 1.5 तास त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेला असतानाही तीच गोष्ट माझ्याबरोबर होते आणि हे माझ्यासाठी काही योग्य नाही. आणि त्याचवेळी माझ्यामधला जो होली अँगर असतो तो बाहेर आला. आ शे बोलो बसो खो रोबो दो बोजू. त्यावेळेस मी प्रार्थना केली, तुला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या पाईपला मी बोलले की तुला व्यवस्थित चालण्याची मी आज्ञा करते. तू जे पाणी आहे ते बराबर आतमध्येच हे करणार, ते पाणी परत बाहेर येणार नाही. आणि जर या क्षणापासून पुढे पाणी बाहेर आलं तर तुला व जे दुरात्मे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत माझा टाईम वेस्ट करण्यासाठी, त्यांना जे काही होईल त्यासाठी मी जबाबदार असणार नाही. हाच शेवटचा शब्द होता माझा. आणि त्या क्षणी मी ज्यावेळेस प्रार्थना करत होते, मी टॅप फुल प्रेशरमध्ये ऑन केला होता आणि पाणी फुल प्रेशरमध्ये असतानाही ज्या क्षणी हे शब्द माझं बोलून पूर्ण झालं त्या क्षणी ते पाणी अपने आप ड्रेनेजमध्ये जाऊ लागलं. मी स्वतः साक्ष आहे की निर्जीव गोष्टीही सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचा ऐकतात. फक्त हीच गोष्ट नाही, तर ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये माझ्या घरात असलेली 15 वर्षांपूर्वीची गिरण ती ऑलरेडी पहिले बिघडत होती. ज्यावेळेस बिघडायची त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थित करणारा तो कारागीर आहे त्याला बोलवायचो आणि ती नीट करून जायची. पण सप्टेंबरमध्ये असं काहीतरी घडलं, जो विश्वास सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरांनी मला दिला त्याबद्दल मी देवाचे आभार मानते. मी पीठ गिरणीमध्ये टाकून आले आणि लगेच मी खाली येताच गिरण बंद पडली. ज्यावेळेस ती बंद पडते त्यावेळेस वेगळा आवाज काढते आणि त्यावेळेस ऑलरेडी आमच्या जीवनामध्ये ऑगस्टमध्ये अशी काहीतरी गोष्ट झाली होती, त्याच्यामुळे दुरात्म्यांवर तर मी खूपच जास्त चिडून होते. ज्यावेळी तो गिरणीचा आवाज येत होता त्यावेळेस मी ज्या ठिकाणी होते त्याच ठिकाणी राहिले. त्याच ठिकाणी देवानी मला ते वचन दिलं की मी फेथफुल टायटर आहे. फेथफुल टायटरचं वचन लगेच माझ्या माइंडमध्ये आलं. त्यावेळेस हेच शब्द माझे होते की मी फेथफुल टायटर आहे. आता झालं तेवढं पुरे झालं. ऑलरेडी माझ्या कारबरोबर ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये काही थोडा बहुत तरी आमचा पैसा तर गेलाच, पण नाही, इथून पुढे नाही. हे टोळ आमचा पैसा खाणं, एक रुपयाही आशेली राबो जोखो बोजोखो, माझा पैसा एक रुपया एक कवडी पण माझी अशी वेस्ट जाणार नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मी घोषित करते. ही प्रार्थना झाल्यावर मग मी वरती गेले आणि मोठं <laughs> गिरणीसाठी प्रार्थना केली. दोनदा प्रार्थना केली, बटन चालू केलं, ते काही झालं नाही. पण शेवटी तिसऱ्यांदा ज्यावेळेस प्रार्थना झाली की जी मोटर आहे तिला नवीन स्ट्रेंथ स्वीकारण्याची मी आज्ञा करते. आणि हो, मी स्वतः माझा जीव आणि प्रभूही साक्षी आहे की परमेश्वर निर्जीव गोष्टींनाही ज्यावेळेस जर कोणी दृढ निश्चयाने विश्वासपूर्वक जर एखादी गोष्ट मागतो ख्रिस्त येशूच्या नावामध्ये तर ती त्याच्यासाठी केली जाते. ह्याचा मी साक्ष आहे. आणि जिवंत देव कशा प्रकारे अद्भुत गोष्टी घडवतो, फक्त जे श्वासरूप आहेत त्यांनाच सरळ करायला नाही तर निर्जीव गोष्टी कशा त्याचा ऐकतात हे स्वतः मी पाहिलंय व अनुभवलंय. आणि याच कारणामुळे मी आज साक्ष देण्यासाठी इथं आहे. तर परमेश्वराचे आभार. त्या गिरणीला, त्या मोटरला परमेश्वरापासून असलेला स्ट्रेंथ स्वीकारण्याची ज्यावेळेस आज्ञा केली आणि बटन चालू केल्यानंतर त्या क्षणी ती गिरण चालू झाली. त्याचबरोबर त्या गिरणीवर अजून एक प्रार्थना झाली होती, ती म्हणजे जोपर्यंत तू या घरामध्ये आहे तू बंद पडणार नाही. विश्वासाने बोलून तर बघूया, परमेश्वर विश्वासू आहे, त्याच्यावर विश्वास दाखवून तर बघूया. परमेश्वर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी दाखवतो.
तर हीच माझी साक्ष आहे की जो किचनचं सिंक, त्याचा पाईप आणि सप्टेंबर 2024मध्ये सप्टेंबरमध्ये माझी जी पिठाची गिरण आहे त्याच्या मोटरला कसा देवाने नवीन स्ट्रेंथ दिला ती गोष्ट, आणि जी ऑगस्टमधली साक्ष की चालत्या गाडीवर झाड पडलेलं असताना त्या झाडाची एक फांदी पुढच्या काचेतून आत येण्याचा प्रयत्न करत असताना कसा सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वर त्याच्या भक्तांस, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना कसा राखतो याचीच ती साक्ष. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे आभार की तो ज्याला तो निवडतो त्याला राखायलाही समर्थ आहे. परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर राहू. अशाच प्रकारे दिवसेंदिवस क्षणोक्षणी परमेश्वर आपल्या जीवनाला साक्षरूपी मेघाने व्याप्त करो. आणि हे लक्षात असो, जर कोणी साक्ष देत आहे तर त्या साक्षीवर जो विश्वास ठेवतो त्या विश्वास ठेवणाऱ्याला परमेश्वर स्वतःची त्याची स्वतःची साक्ष देऊन आशीर्वादित करतो. सिंकची साक्ष होण्याच्या आधी एक पास्टर आहेत, पास्टर उमा, त्यांना जे चोर लुटेरो असतात त्यांनी विष दिलं प्यायला आणि विष ज्यावेळेस त्यांनी ते विष पेलं, पण विष पिण्याच्या आधी त्यांनी सांगितलं की या विषाला कॉफी होण्याची मी आज्ञा करतो व ज्यावेळेस हे माझ्या पोटामध्ये जाईल, तोंडात जाईल, तू कॉफीसारखंच टेस्ट करणार आणि कॉफीसारखंच बिहेव करणार आतमध्ये गेल्यावर, आणि याच्यापेक्षा जरा जरी दुसरं काही झालं तर तुला काय होईल त्याला मी जबाबदार नाही. त्या साक्षीवर मी विश्वास ठेवला आणि किचनच्या सिंकबरोबर जे झालं ती साक्ष माझ्या जीवनात घडली. तर परमेश्वर असेच नवनवीन साक्षी आपल्या जीवनात आणू आणि आपल्या स्वतःच्या जीवनाला साक्षरूप असा मोठा गड बनवू. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन.